pavan davuluri हे मायक्रोसॉफ्टचे नवे प्रमुख होणार असून त्यांच्याकडे मायक्रोसॉफ्टची जबाबदारी देण्यात आली आहे. I I T मद्रासमधून शिक्षण घेतलेल्या पवन दावुलुरीला मायक्रोसॉफ्टच्या विंडोज आणि सरफेसचे नवे बॉस करण्यात आले आहे. खरं तर यापूर्वी हे पद पॅनॉस पनय यांनी भूषवले होते. आता त्यांच्यानंतर ही जबाबदारी पवन यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. पॅनोस यांनी गेल्या वर्षी microsoft विंडोज सोडले होते. त्यानंतर ते ॲमेझॉनमध्ये रुजू झाले. मायक्रोसॉफ्टने विंडोज आणि सरफेस ग्रुप वेगळे केले आहेत. या दोघांचे नेतृत्व वेगळे होते. यापूर्वी पवन हे सरफेस सिलिकॉनचे काम पाहत होते. मायक्रोसॉफ्टचे नवे प्रमुख होणारे pavan davuluri कोण आहेत याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, पवन दावुलुरीने I I T मद्रासमधून पदवी प्राप्त केली आहे. यानंतर त्यांनी मेरीलँड विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षण घेतले आणि मायक्रोसॉफ्टमध्ये रुजू झाले. गेल्या तेवीस वर्षापासून ते मायक्रोसॉफ्टमध्ये काम करत आहेत. पवनचा भारताशी विशेष संबंध आहे. पवन आता त्या नेतृत्व गटात सामील झाला आहे जिथे फक्त काही भारतीय अमेरिकन कंपन्यांमध्ये नेतृत्वाच्या भूमिकेत आहेत. यामध्ये सत्या नडेला आणि सुंदर पिचई यासारख्या नावांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न पडला असेल की मायक्रोसॉफ्टच्या विंडोज आणि सरफेसचे प्रमुख बनल्यानंतर पवनला किती पगार मिळणार? तर याबाबत अद्याप कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. पवन मायक्रोसॉफ्टचे हेड ऑफ एक्सपिरियन्स अँड डिव्हायसेसचे पद सांभाळणाऱ्या राजेश झा यांना रिपोर्ट करणार आहे. राजेश झा यांच्या अंतर्गत पत्रावरूनच वाद झाला होता. कंपनीने pavan davuluri यांची मायक्रोसॉफ्टमध्ये नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. pavan davuluri हे मद्रासच्या प्रतिष्ठित इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे माजी विद्यार्थी आहेत. क्वालकॉम आणि ए एम डीच्या सहकार्याने सरफेस प्रोसेसच्या विकासावर देखरेख करण्याव्यतिरिक्त तो बिंग, एज आणि को पायलटवरील कामातही सहभागी होता. मायक्रोसॉफ्टने पुन्हा एकदा विंडोज आणि सरफेस हे दोन्ही एकत्र केले आहेत. दोन्ही आघाड्यांवर विकासाचे नेतृत्व करण्यासाठी त्यांनी I I T मद्रासचे माजी विद्यार्थी pavan davuluri यांच्याकडे नेतृत्व दिले आहे, ज्यामुळे ते एका मोठ्या टेक कंपनीत वरिष्ठ पद स्वीकारणारे सर्वात अलीकडील भारतीय बनले आहेत. खरं तर हा निर्णय दोन विभागामधील एका विभाजनानंतर घेण्यात आला आहे. राजेश झा यांच्या microsoft इंजिनिअरिंग अँड डिव्हायसेस संस्थेतील पूर्वीच्या संघटनात्मक संरचनेतील परत येण्याचे सूचित करते. pavan davuluri हे पूर्वी सरफेस ग्रुपचे प्रभारी होते, तर मिखाईल पार्खिन हे विंडोज विभागाचे प्रमुख होते. pavan davuluri यांनी दीर्घकाळ उत्पादन प्रमुख असलेल्या पानाय यांची जागा घेतली, ज्यांनी मागील वर्षी ॲमेझॉनसाठी काम करण्यासाठी विभाग सोडला. द वर्जला मिळालेल्या अंतर्गत मेमोनुसार pavan davuluri Rajesh Jha यांना रिपोर्ट करतील. तसेच डीप माइंडचे सहसंस्थापक मुस्तफा सुलेमान यांची नुकतीच मायक्रोसॉफ्टने नव्याने स्थापन केलेल्या ए आय संस्थेचे सीईओ म्हणून नियुक्ती केली. मिखाईल पारखींचा ग्रुप नव्याने स्थापन झालेल्या ए आय विभागात सामील झालाय. शिवाय जागतिक तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये नेतृत्वाची पदे भूषविणाऱ्या भारतीयांच्या वाढत्या पंक्तीला pavan davuluri हे नवे नाव आहे. हे जगातील काही प्रमुख भारतीय वंशाचे सीईओ आहेत. हैदराबादमध्ये जन्मलेल्या सत्या नडेला दोन हजार चौदापासून कंपनीचे सीईओ आहेत. त्यांनी हैदराबादमधून संगणक अभियांत्रिकीमध्ये शिक्षण घेतले. स्कूप उपनरनुसार विस्कॉन्सिन मिलवॉकी विद्यापीठातून कॉम्प्युटर सायन्समध्ये मास्टर्स केले. मायक्रोसॉफ्टमधील कारकीर्द बदलण्यापूर्वी त्याने सन मायक्रोसिस्टीम्समध्ये आपल्या करिअरची सुरुवात केली. तसेच सुंदर पिचई यांनी दोन हजार चारमध्ये मॅनेजमेंट एक्झिक्युटिव्ह म्हणून गुगलमध्ये आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. ते तामिळनाडूतील मदुराई येथे लहानाचे मोठे झाले. त्यांनी कॅलिफोर्नियातील स्टॅनफोर्ड विद्यापीठ तसेच खरगपूर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून शिक्षण घेतले. Arvind Krishna, C E O I B M group. November दोन हजार तेवीसमध्ये कृष्णा यांनी व्हर्जिनिया रोमेट्टी यांच्यानंतर I B M समूहाचे सीईओ म्हणून पदभार स्वीकारला. ते दोन दशकाहून अधिक काळ कंपनीशी जोडले गेले आहेत. कृष्णाने आपले पीएच डीचे शिक्षण अर्बाना चॅम्पेन येथील इलिनॉय विद्यापीठातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये पूर्ण केले. यानंतरचे नाव आहे Shantanu Narayen, Adobe I N C C E O. हैदराबादमध्ये जन्मलेल्या नारायण यांनी दोन हजार सातपासून ॲडोबचे सीईओ आणि प्रमुख म्हणून काम केले आहे. त्यांनी हैदराबादमधील उस्मानिया विद्यापीठातून पदवी घेतली. तसेच कॅलिफोर्निया विद्यापीठ बर्कले येथून एम बी एचं शिक्षण घेतलं. ॲडोबमध्ये येण्यापूर्वी ते ॲपलमध्ये नोकरीला होते. यानंतरचे नाव आहे Nikesh Arora, Palo Alto Networks C E O. उत्तर प्रदेशमध्ये जन्मलेल्या अरोरा यांनी दोन हजार अठरापासून कंपनीचे सीईओ म्हणून नेतृत्व केले आहे. ते यापूर्वी सॉफ्टबँक ग्रुपचे अध्यक्ष आणि गुगलचे कार्यकारी अध्यक्ष होते. अरोरा हे Boston college, North Eastern University आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी तसेच बी एच यूचे माजी विद्यार्थी आहेत. तर मित्रांनो, जगातील या मोठ्या टेक जायंट कंपन्यांमध्ये भारतीय वंशाच्या सीईओंबद्दल आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.